नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी तुमच्यासाठी जानेवारी महिना देवाने तुमच्यासाठी खूप काही सुवर्णकाळ असा हा महिना देवाचा आशीर्वादाचा महिना ठरलेला असणार आहे. कारण या महिन्यात खूप मोठे पाच चमत्कार बदल होणार आहेत जे तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही अनुभवले नाहीत. तर ते ब पाच चमत्कार कोणते यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशी खूप काळ शांतपणे सहन केलं. मनात वेदना, डोळ्यात स्वप्न आणि ओठांवर शांतता. अनेक वेळा वाटतं वाटतं देवही तुमची परीक्षा घेत आहे. पण आता वेळ बदलत आहे. कारण जानेवारी हा महिना खूप खास असणार आहे. कारण ज्या गोष्टीसाठी तुम्ही सतत प्रयत्न करत होता, जिथं वारंवार अपयश आलं, तिथं नशिबानं वाट फिरवली आहे असं वाटत होतं, तिथूनच चमत्काराला सुरुवात होणार आहे. हे बदल अचानक असतील आणि अनपेक्षितसुद्धा असतील, कारण पूर्ण आयुष्याची दिशा बदलणारी असणार आहेत. होय, कारण देव, वेळ आणि नशीब तिन्ही आता एकत्र तुमच्या बाजूने उभे राहणार आहेत. यामुळे तुमचं आयुष्य खूप सुखमय आणि शांतीदायक असणार आहे. तर पहिला बदल कोणता, चला तर पाहूया. तुमचं मन, तुमचं मौन आता इतिहास घडवणार आहे. तर कुंभ राशी आजपर्यंत अपमान पाहिला, अन्याय पाहिलं, दुर्लक्ष केलं, तर तुम्ही कितीही ओरडू शकत होता पण ओरडला नाही, उत्तर देऊ शकत होता पण उत्तर दिलं नाही. पण आता वेळ आली आहे. ज्या लोकांनी तुमचं मौन ही तुमची कमजोरी आहे असं समजलं, त्याच लोकांना तुमच्या मौनमुळे त्यांची झोप उडवणार आहे. कारण कुंभ राशी, तुमचं मौन तुमची हार नव्हती, ते एक देवानं तुम्हाला दिलेले शस्त्र होतं. हे शस्त्र आता तुमचं प्रत्यक्षात वेळ, नशीब आणि देव तिन्ही तुमच्या बाजूनं उभे आहेत. कारण तुमच्या आयुष्यात असे बदल होणार आहेत ज्यामुळे एक फोन येईल, एक निर्णय घेण्याची वेळ येईल किंवा एक संधी चालून येईल, ज्याने तुमचं आयुष्य वेगळ्या दिशेने वळणार आहे. सर्वात मोठा बदल तुमच्या आतमध्ये होणार आहे. तुमच्या आतील मन खूप शांत होणार आहे. लक्षात ठेवा, जेव्हा इतिहास घडतो तेव्हा तुमचं मौन सगळ्यांना उत्तर देणारं ठरणार आहे. तर कुंभ राशीसाठी जानेवारी महिना हा खूप खास ठरणार आहे.
तर दुसरा बदल कोणता? तर कुंभ राशी, ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना आता उत्तर मिळणार आहे. कारण सत्याला वेळ लागतो, पण ती वेळ नक्कीच येते. कुंभ राशी, जानेवारी हा महिना ज्यांनी तुमच्या विरुद्ध डाव रचले, खेळ रचला, चुकीचे बोलणं तुमच्या पाठीमागे बोललं गेलं, ते आता त्यांच्यावरच उलटणार आहे. तुम्हाला काहीच करावं लागणार नाही, सगळं काही देव घडवून आणणार आहे. कारण देव स्वतः यामध्ये हस्तक्षेप करणार आहे. अचानक लोकांचा दृष्टिकोन बदलणार आहे, तुमच्यावर विश्वास बसणार आहे. कुंभ राशी, देव न्याय करतो तेव्हा सत्य उघड होतं आणि अनेक लोकांचं सत्य बाहेर येऊन देव त्यांना योग्य ती शिक्षा देणार आहे. ज्यांनी तुमच्यावर खूप अन्याय केला त्यांना आता त्याची भरपाई नक्कीच मिळणार आहे. तर तिसरा बदल कुंभ राशी तुमच्यासाठी असणार आहे तो म्हणजे पैशाचा. पैशाचा अचानक मोठा योग जुळून येणार आहे. जानेवारी महिना हा तुमच्यासाठी पैशाचा पाऊस पाडणारा ठरणार आहे. कारण कुंभ राशी, थांबलेली नोकरी, थांबलेली चिंता, कमी उत्पन्न, तुमच्या मनात सतत एक विचार फिरायचा, कधी माझं सावरेल, कधी माझं चांगलं होईल. पण याच जानेवारी महिन्यामध्ये तुमचं जीवन एकदम बदलणार आहे. अचानक पैसा येईल, नवीन उत्पन्नाचं स्रोत उघडेल, कोणीतरी मदतीला येईल किंवा थांबलेली रक्कम अचानक मिळेल. एका जुना गुंतवणुकीचा फायदा तुमच्या हाताशी येईल. जर तुमचे पैसे कोण र कित्येक वर्ष रखडलेले असतील ते सुद्धा तुम्हाला परत मिळणार आहेत. कारण जानेवारी महिना हा कुंभ राशीसाठी चमत्कार नाही तर हे देवाचा आशीर्वाद आहे. घडणारी घटना तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा वाढवणारी ठरणार आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वतःला म्हणाल, हे खरंच माझ्यासोबत घडत आहे का? कारण पैशाचा हा योग फक्त आर्थिक स्थैर्य देणारा नाही, तर तो तुमच्या मनाची शांतता, आत्मविश्वास आणि तुमच्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी नवा विश्वास देणारा ठरणार आहे. तर कुंभ राशी, तुमच्यासाठी चौथा बदल काय असणार आहे? तर तुमच्या नात्यामध्ये देवाचा हस्तक्षेप होणार आहे. तो कसा काय? तर कोणीतरी दूर जाऊ लागलं होतं, कोणीतरी गप्प राहिलं होतं, कोणीतरी तुमच्यावर कट रचत होतं, तुमच्या पाठीमागे उनधन बोलत होतं, तुमचे तुमची टीका करत होतं, तुम्हाला वाटत होतं हे कधी बदलेल, पण जानेवारी महिन्यात देव स्वतः हस्तक्षेप करणार आहे आणि नात्यामधील तणाव दूर करून, अंतर दूर करून अचानक गोडवा आणि समजूत समजूतदारपणा वाढवणार आहे. कारण दूर गेलेली नाती पुन्हा जवळ येतील, जी तुमच्यासाठी खरोखरच महत्त्वाची ठरणार आहे आणि तुमच्यासाठी ती नाती खूप महत्त्वाची होती. कारण कुंभ राशी आयुष्यातील सकारात्मक ऊर्जा वाढवेल, सत्य नातं टिकणार आहे आणि जे खोटं नातं आहे ते आपोआप दूर जाणार आहे. कारण देवालाही आता हे मान्य झालेलं आहे. कारण तुम्ही तुमच्या नात्यामध्ये खूप काही सहन केलं, खूप काही नाती तुम्ही जपण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळेस नात्यामध्ये तुम्हाला चुकीचंच ठरवलं गेलं होतं. म्हणून जी नाती सत्य आहेत, जी तुमच्यासाठी योग्य आहेत, तीच नाती देव आता टिकवणार आहे आणि जी खोटी नाती आहे ती स्वतःहून नष्ट होणार आहे. हा बदल फक्त नात्यामध्ये नाही, तो तुमच्या मनाच्या शांततेत, आतल्या आत्मविश्वासाला नवीन विश्वासात वाढ देणारा ठरणार आहे. तर कुंभ राशी तुमच्यासाठी पाचवा बदल असा असणार आहे, तो म्हणजे आत्मविश्वासाचा स्फोट. तर हा बदल तुमच्यासाठी सर्वात मोठा बदल ठरणार आहे, कारण तुमच्यामध्ये होणारा बदल तुमच्यातील शक्ती बाहेर काढणार आहे आणि बाहेर येणारी शक्ती तुमची भीती घालवणार आहे, तुमच्या मनामधील शंका संपणार आहेत आणि प्रत्येक अडथळ्यांना तुम्ही तोंड द्यायला उभे राहणार आहात आणि ते उभे राहण्यासाठी तुम्हाला देव शंभर टक्के मदत करणार आहे. कारण कुंभ राशी हा आत्मविश्वास तुमच्या कामात, तुमच्या निर्णयामध्ये, तुमच्या नात्यामध्ये, तुमच्या जीवनात, तुमच्या मनात दिसेल. हा स्फोट तुमच्या आयुष्यातील पूर्ण दिशा बदलणारा ठरणार आहे. तर या पाच चमत्कार बदलांनी तुमच्यावर नशीब व देव दोन्ही भरभरून आशीर्वाद देणार आहेत. तर हे आहेत जानेवारी महिन्यात कुंभ राशीसाठी भविष्यवाणी, जी प्रत्यक्षात देवानेच लिहून ठेवलेली आहे आणि देवाचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. यासारखं तुमचं भाग्य दुसरं कुठलंच नसणार आहे, कारण देव ज्यांना आशीर्वाद देतो ते त्यांचं आयुष्य आणि ते लोक खूप नशीबवान असतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. असाच पुढील छान छान व्हिडिओमध्ये भेटूया. कुंभ राशी तुमच्या भविष्यवाणी घेऊन पुढच्या व्हिडि व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.